श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं रिधिका's फॅशन हबमध्ये खूप मनापासून स्वागत. आता रक्षाबंधन जवळ आलं आहे, मग मी काय केलं, मी त्याच्यासाठी ना मस्त अशा Silk threadच्या एकदम साध्या अशा राख्या बनवल्या आहेत. तर त्याचं मी मटेरियल सांगते काय काय लागणार आहे ते. Silk thread लागणार आहे आपल्याला, फॅब्रिक ग्लू, बांधण्यासाठी दोरी आणि इथे मी एक पॅच बनवून घेतला आहे मध्ये लावण्यासाठी. असं एकदम सिम्पल मटेरियल आहे आणि खूप मस्त इझी पटकन बनतात. इथे आपण एक बांगडी घेतली आणि त्या बांगडीला आपण आहे ना तो Silk thread आहे ना तो गुंडाळून घेणार आहोत. इथे मी जवळजवळ 130 फेरे कंप्लीट केलेले आहेत. 130 140 असे करा, त्याच्यापेक्षा कमी नका करू, नाहीतर खूप विरळ दिसते राखी. आता आपले 130 फेरे कंप्लीट झाल्यानंतर मी ना थोडासा एक्स्ट्रा दोरा तोडून घेतला आणि त्याच दोऱ्याने मध्यभागी बरोबर त्याला गाठ मारलेली आहे. तुम्ही मशीनचा दोराही वापरू शकता. जर तुम्ही फर्स्ट टाईम बनवत असाल तर मशीनचा दोरा वापरा, त्याने खूप इझी जातं. पण मी ह्याच दोऱ्याने नॉट बांधले आणि मी इथे थोडासा फॅब्रिक ग्लू लावून त्याला तिथेच त्या दोऱ्यांना चिटकवून घेणार आहे मध्यभागी. त्याच्यामुळे दोऱ्या आहेत ना ते इकडे तिकडे अजिबात हलणार नाही आहेत. ते बघा, आपण दोऱ्यांना मस्त असं चिटकवून घेतलं आहे आणि आपण आता हे काही ना ते दोन्ही साईडनं कात्रीच्या साहाय्याने कापून घेणार आहोत. इथे ब्लेडचा वापर करतात बरेच जण, पण मला स्वतःला ब्लेडची खूप भीती वाटते आणि माझ्या घरी छोटी मुली पण आहेत ना, तर मी ब्लेड नाही वापरत. मी इथे सीझरचाच वापर करून कात्रीच्या साहाय्यानेच कापते. तर इथे बघा, कात्रीच्या साहाय्याने आपण कापून घेतलं आहे आणि आता आपण काय करायचं, दोन्ही साईडनं मध्यभागी प्रेस करायचं आहे, त्यामुळे असा मस्त असा गोल बनतो. तुम्ही इथे कंगवा वापरूनही तो जे आहेत ना दोरे ते एकदम मोकळे करू शकता, पण मला गरज नाही वाटली म्हणून मी नाही केलं आहे. आणि आता आपण त्याला शेप देणार आहोत कापून. त्यासाठी मी काय केलं, मध्यभागी त्याला एकत्र असं गुंडाळून घेतलं आहे आणि आता आपण एकसारखं त्याला कापून घेणार आहोत. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटतं तसं करा, मला ह्या मेथडनी वाटतं म्हणून मी असं केलं. तुम्ही डायरेक्ट असं जो गोल बनवलेला त्यालाच कडेने असं मस्त कापून घेऊ शकता. आता आपण मध्यभागी इथे ना जो पॅच बनवून घेतला होता, हा पॅच आहे ना तो कॅनव्हास पेपर असतो ना त्याच्यावरती आपण बनवलेला आहे. तर तो पॅच आपण आता मध्यभागी लावून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपला हा पॅच आपण मस्त असं इथे लावलेला आहे. राखी आहे ना एक 15-20 मिनटं ते अर्धा तास सुकायला ठेवून दिली ना तर मग काही प्रॉब्लेम नाही होत. तो मस्त गम सुकला ना की मग आपण बॅक साईडला थोडासा फॅब्रिक ग्लू लावून जी दोरी आहे ना ती लावून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर एक छोटासा तुकडा कॅनव्हास पेपरचाच आपण त्याच्यावरती चिटकवणार आहे. त्याच्यामुळे दोरी आहे आपली ती अजिबात हालत नाही. तर अशा प्रकारे मस्त राखी तयार झाले. तुम्हाला ही राखीची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीनं करा. खूप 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 मनापासून धन्यवाद.